नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत विठ्ठल भेटीची ओढ काय आणि कशी असते, तसेच आषाढी वारीचं अनमोल भाव विश्व कसं असते याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशा आध्यात्मिक प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आज आपण चाललोय एका अशी वारी अनुभवायला जिथं चालणं हेच दर्शन आहे आणि विठ्ठल भेटणं हेच मोक्ष. वारकरी विठ्ठल भेटीसाठी पंढरपूरला जातात, पण हे केवळ प्रवास नाही, ही आहे भावनेची यात्रा, श्रद्धेची चाल आणि विठ्ठल भेटीची अनंत ओढ. जिथं भक्ती असते तिथं देव आपोआप येतो आणि जिथं नामाचा गजर असतो तिथं आषाढी वारी नक्कीच साकार होते. आज आपण बोलतोय त्या वारीबद्दल जिचं खरं स्वरूप फक्त चालणं नव्हे, ती आहे टाळ, मृदुंग आणि भक्तांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांची एक अखंड झुंबर यात्रा. मंडळी, माणसाचं आयुष्य हे शोध आहे, सुखाचा, समाधानाचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेमाचा. पण या शोधात एक दिवस असा येतो जेव्हा मनाच्या खोल कपाऱ्यातून एकच हाक येते, ती म्हणजे विठ्ठल विठ्ठल. आषाढी एकादशी हा दिवस त्या हाकेचं उत्तर शोधण्याचा दिवस असतो. हे फक्त व्रत नाही, हे एक प्रेमभक्तीचं, ओढीचं आणि समर्पणाचं व्रत आहे. विठ्ठल भेटीची ओढ म्हणजे परमेश्वराशी असलेली आत्म्याची तडफड, तळमळ. ही ओढ कधी शब्दात मांडता येत नाही. ती डोळ्यातून झरते, पावलातून चालते आणि अंतःकरणातून वाहते. ही ओढ फक्त संतांच्या ओव्यात नाही, ती आजच्या सामान्य माणसाच्या जीवनात सुद्धा आहे. कारण प्रत्येकाला वाटतं एकदा तरी विठोबाच्या पायावर डोकं ठेवू दे. ओढ या शब्दामध्ये एक गूढ ताकद आहे. शरीराला थकवा आला तरी मनातली ओढ चालूच राहते आणि ही ओढ जर विठोबाच्या भेटीची असेल तर मग शरीर, मन, भावनाच नव्हे तर आत्मा देखील त्या दिशेने चालू लागतो. विठोबा विठ्ठल हा केवळ एक देव नाही, तो भक्तांच्या हृदयात बसलेला भावनास्वरूप परमेश्वर आहे. विठोबाच्या भेटीची ओढ ही प्रत्येकाच्या जीवनातील वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वेगळ्या प्रकारे व्यक्त होते. कोणाला ती बालवयात असते, कोणाला ती आयुष्याच्या प्रत्येक क्षणात विठ्ठलाची ओढ लागलेली असते.
ही ओढ म्हणजे देव दिसावा इतकीच मर्यादित नाही. ही ओढ आहे त्याला जवळून अनुभवण्याची, त्याच्या चरणी डोके ठेवण्याची आणि त्याच्या प्रेमात विरघळून जाण्याची. अनेकांना वाटतं, विठोबा एकदा भेटला की माझ्या जीवनाला अर्थ मिळेल. हे वाक्य वरकरणी साधं वाटतं, पण यामागे वर्षानुवर्षाची प्रतीक्षा, उपासना आणि नात्याचा एक अनोखा स्पर्श असतो. विठ्ठल भेटावा, पंढरपूर दिसावं आणि देह माझा वारीत हरवावा, ही भावना आहे ओढीची, जी जगण्याला नवा अर्थ देते. संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांसारख्या संतांनी संपूर्ण जीवन विठोबाच्या भेटीसाठी समर्पित केलं होतं. त्यांची ओढ ही रोजच्या जीवनात, त्यांच्या शब्दात, त्यांच्या कृतीतून प्रकट होत असते. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे आणि यत्न करू. त्यांची प्रत्येक ओवी ही विठोबाशी संवाद होती. विठोबाशी गप्पा मारणं हीच त्यांची साधना होती. हे गप्पा म्हणजे ओढेचा परिपाक होता. संत नामदेव महाराज तर विठोबाला मित्र मानायचे. विठोबा त्यांच्यासाठी केवळ मूर्ती नव्हता, तो होता एक जिवलग मित्र. आजच्या धकाधकीच्या स्पर्धेच्या तणावाच्या युगात माणूस हरवला आहे. त्याला पाहिजे आहे शांती, प्रेम आणि आधार. एक अशी शक्ती जी त्याला निस्वार्थ प्रेम देईल. हाच तो क्षण असतो जिथे विठोबा आठवतो, कारण तो आहे असा देव जो आपल्या चुकांचा क्षमा करतो, जो आपल्या डोळ्यातील अश्रू ओळखतो, जो आपल्या ओढीला प्रतिसाद देतो. आज हजारो तरुणही वारीला जातात का? कारण विठोबा त्यांच्यासाठी रिलेटेबल आहे. तो कोपऱ्यात उभा असलेला देव नाही, तो त्यांच्या हृदयात आहे आणि चालत्या पावलात आहे. विठोबा उभा आहे, डोळे मिटलेले, हात कमरेवर, पायात बारा फूट धुळीत रुतलेले. का उभा आहे तो? कारण तो वाट पाहतोय तुझ्या ओढीची. विठोबा भक्ताच्या एका हाकेसाठी हजार वर्ष उभा राहू शकतो, कारण त्याला माहीत आहे, माझा भक्त चालतोय, थकतोय, पण माझ्या भेटीच्या ओढीनेच जगतोय. विठोबाशी नातं अधिकाराचं आहे. भक्त म्हणतो माझा विठोबा आणि विठोबा म्हणतो माझा भक्त. ही ओढ म्हणजे केवळ भक्ती नव्हे, ती आहे अहंकाराचा त्याग करून आत्म्यातील परमेश्वराशी एकरूप होण्याची लालसा. विठोबाची ओढ म्हणजे एक सुप्त आध्यात्मिक ऊर्जा, जी चालणं चालणं करत आपल्याला साक्षात्कारापर्यंत घेऊन जाते. ती आहे अश्रूंमधून वाहणारी प्रार्थना, ती आहे पावलांमधून उमटणारी साधना. वारीतील कोणतीही व्यक्ती कधीही असं म्हणत नाही की मी थकलो, कारण विठोबाच्या भेटीची ओढ ही शरीराला थकू देत नाही. ही ओढ शरीराला बळ देते, मनाला शांतता देते आणि आत्म्याला समाधान देते.
ही ओढ म्हणजे भक्तांचं संपूर्ण अस्तित्व विठोबाच्या चरणात विलीन होण्याची प्रक्रिया आहे. आपण विठोबाला बाहेर शोधतो, पंढरपुरात, मूर्तीत, वारीत, पण विठोबा प्रत्यक्षात आपल्या अंतर्मनात असतो. मी पंढरी न पाहिली तरी विठ्ठल भेटला अंतरी. ही ओढ जेव्हा आत्माच्या अनुभवात बदलते तेव्हा विठोबाशी प्रत्यक्ष भेट होते. विठोबाची खरी भेट ती आहे जेव्हा मन थांबतं, जेव्हा विचार विराम घेतात आणि जेव्हा मी हरवतो. आपण वारीला जातो विठोबाला भेटायला, पण जेव्हा पंढरीला पोहोचतो तेव्हा कळतं विठोबा तिथेच नव्हता, तो आपल्या हृदयात होता. तुकाराम महाराज म्हणतात, आपुला मेळावा पहावा स्वतःशी. हा दिवस म्हणजे आपल्या आतल्या विठोबाशी भेटण्याचा दिवस. मग देवळात जाओ वा न नको, पण जर हृदयात तो प्रकट झाला तर ही वारी सफल झाली असं समजा. पंढरपूर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, ते एक जिवंत अनुभव आहे, जिथं लाखो भक्त एका ओढीने, एका आवाजाने आणि एका नादाने चालू लागतात. हे शहर नाही, हे एक प्रेमाचं, समर्पणाचं आणि नात्याचं घर आहे. इथं आषाढीच्या दिवशी मी नामशेष होतो आणि उरतो फक्त तो विठोबा. आणि मग वाटतं, आता काही नको, तू आहेस ना, बस झालं. पंढरपूर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, ते आहे भक्तीचं हृदयस्थान. चंद्रभागेच्या वाळवंटात डोळे मिटून उभा असतो तो विठोबा, वारकऱ्यांची वाट पाहत. तो आहे विठ्ठल, जो भेटतो चालल्यावर, पण राहतो प्रत्येकाच्या अंतर्मनात. पंढरपुरात आल्यावर कोणाचं डोळं कोरडं राहत नाही आणि कोणाचं मन रिकामं राहत नाही, कारण इथेच भेटतो तो देव जो आपल्यातलाच वाटतो. वारी हे नुसतं चालणं नाही, ती एक अंतःकरणातून उमटणारी हाक आहे. वारीत चालताना पाय दुखतात, पावसाने अंग चिंब होतं, भूक लागते, पण मनात एकच भावना असते, विठोबाला भेटायला चाललोय. काहींसाठी ही वारी मनशांती आहे, काहींसाठी पुन्हा भेटलेला हरवलेला आई वडिलांचा स्पर्श आहे, कुणासाठी हे जीवनाचं पुनर्जन्म आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज यांच्या पाऊलखुणा अनुसरणं म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधणं. जुलै महिन्यातल्या त्या पावसात भिजणं, चिखलात चालणं याला कारण काही शारीरिक बळ नव्हे, कारण असते ती ओढ विठोबाच्या दर्शनाची. पाऊस जणू त्याच्या कृपाधारेसारखा वाटतो. प्रत्येक थेंब म्हणजे विठ्ठलाच्या डोळ्यातून वाहणारं प्रेम आहे. आणि आपण चालतोय त्या पावसात, कारण आपली प्रार्थना आकाशातून झिरपत असते, देवा तुझं दर्शन हवंय, फक्त एकदा. आषाढी एकादशी म्हणजे केवळ एक धार्मिक दिन नाही, तो हृदयातला विठोबाला जागवण्याचा दिवस आहे.
कित्येकांनी संसाराच्या गडबडीत हरवलेलं मन इथे पुन्हा सापडतं. कुणी मुलगं हरवलेलं आईला शोधतं, तर कुणी विठोबाला बाबा मानून त्याच्या मांडीवर डोकं ठेवतो. एक दिवस असा असतो जेव्हा हजारो डोळ्यातून अश्रू वाहतात, पण ते दुःखाचे नसतात, ते असतात ओळखीच्या प्रेमाचे, विठोबाच्या भेटीचे. वारीत वाजणारे टाळ मृदुंग हे केवळ वाद्य नाहीत, ते प्रत्येकाच्या अंतःकरणाचा ठोका आहेत. विठ्ठल विठ्ठल हे नाम घेताना शरीर थकलं तरी मन चालत राहतं, कारण या नामात आहे शक्ती, या नामात आहे प्रेम. माणसाच्या जीवनात सर्वात शुद्ध असा क्षण कोणता असेल तर तो म्हणजे जेव्हा आपण भक्तिरसात पूर्ण विरघळतो आणि स्वतःचं भान हरवून बसतो. विठोबाच्या भेटीची ओढ ही केवळ देवदर्शनाची इच्छा नाही, ती आहे एक जीवात्म्याची परमात्म्याकडे परतण्याची प्रक्रिया. ही ओढ असते आईच्या मुलावर असलेल्या मायेची, भक्ताच्या देवावर असलेल्या विश्वासाची. विठोबाची ओढ ही आपण सगळ्यांनी हृदयाशी धरावी अशीच आहे, कारण ती आपल्याला देवापर्यंत नेते आणि देवात आपल्यालाच हरवून टाकते. विठ्ठल हे नाव उच्चारलं की डोळे ओलावतात, कारण या नावात असतो जीवनाचा अनुभव. आषाढी एकादशी हा दिवस आहे जिथे शरीर चालतं, मन हरखतं आणि आत्मा शांत होतो. चला आपण सगळे त्या विठोबाच्या पायाशी डोकं ठेवूया आणि मनातल्या भावना त्याला अर्पण करूया. विठ्ठला, मला माझं काही नको, फक्त तुझं नाव दे आणि तुझं प्रेम दे, बाकी मी विसरून जाईन सगळं. विठोबा म्हणजे कोण? तो फक्त काळ्या पाषाणातील मूर्ती नाही, तो आहे आपल्या भावना, आपल्या प्रार्थना, आपल्या अंतःकरणाचा झरा. विठोबा म्हणजे आईची माया, बापाची सावली आणि आपल्या मनातली शांती. म्हणूनच आज या आषाढी एकादशीच्या दिवशी, या वारीच्या दिवशी आपण सगळे एकत्र विठोबाच्या पायाशी नतमस्तक होऊ. टाळ मृदुंग घेऊन आलो विठोबा, तुझ्या भेटीसाठी नाही, तुझ्यात विरघळण्यासाठी. तर मंडळी, वारी फक्त एकदा पाहिली की मनातली रिकामी जागा भरते, पण एकदा ती अनुभवली की संपूर्ण जीवनच बदलतं. वारी म्हणजे प्रेमाचा प्रवाह, वारी म्हणजे नम्रतेची शाळा, वारी म्हणजे विठोबाशी जोडणारा सेतू म्हणजे पूल. या आषाढी वारीत आपण सर्वांनी एक संकल्प करूया, आपणही चालत राहूया विठ्ठलाच्या मार्गावर, विठ्ठलाच्या नामात. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.